बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक एम. बी. तोडकर लिखित कादंबरी गावकुस, भाग पहिला. पश्चिमेला सह्याद्री पर्वतरांगांच्या शेवट टोकांची शिव आणि उत्तर पूर्वेला जिल्ह्याची शिव, त्याचबरोबरला पुराण काळातील शिव म्हणजे शंभू महादेवाचा वास असलेलं शिवगाव. जेमतेम 5 ते 6 हजार लोकवस्तीचं यमाईच्या डोंगराच्या कुसाडीत वसलेलं एक संस्कारक्षम गाव. यमाईच्या डोंगराच्या पश्चिमेकडनं दक्षिणेला जाऊन गावाला वळसा देऊन पूर्वेला खळाळत वाहत जाणारा वडा. वडा कसला, शिवगावची नदीच होती ती, कारण 8-10 महिनं वड्याच्या पाण्याची खळखळ असायची. वड्याच्या दोन्ही अंगाने 8-10 बिघ्याचं मळं आणि त्यातलं 100-500 मळकरी. प्रत्येक मळकऱ्याच्या बांधावर आंबा, सीताफळ, पेरू, चिक्कू आणि नारळीच्या रांगाच रांगा. दोन्ही बांधाच्या मध्ये भाऊभावकीचं 8-10 बिघ जमिनीचं डाग. काळ्या तांबूस निचऱ्याच्या गारा पेरल्या तरी कोंब फुटतील अशा जमिनी. आणि अशा जमिनीमध्ये ऊस, हळद, पानमळं, भाजीपाला, चिक्कू, पेरूच्या आणि केळी नारळाच्या बागाने डवरलेला रम्य निसर्ग. ओढ्याच्या दोन्ही बाजूनी वेळूची आणि बरूची बेटं शिवगावकऱ्यांच्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या जमिनी वड्याच्या पाण्यानं खचून जाऊ नयेत म्हणून जणू निसर्गनिर्मित भिंतीची भूमिका पार पाडत असला भास व्हायचा. यमाईच्या डोंगराच्या मागील पश्चिम बाजूस मोठ्या परंतु पुढं निमुळत्या दरीला वाडवडिलांनी लोकवर्गणीतून आणि श्रमदानातून गावच्या वड्यावर मोठा बंधारा बांधलेला. त्यामुळं फाल्गुन अखेर वड्याची खळखळ थांबत नव्हती. आणि त्याच्या जीवावर शिवगावच्या मळकऱ्यांनी भावभावकीत सामुदायिक हिरी खणलेल्या आणि अशा हिरीचं पाणी वळीव पडू पतोर संपायचं नाव घेत नव्हतं. वळीव झाला की गावचा वडा पुन्हा धडधडू लागायचा. गावच्या शेतकऱ्यांना त्या धडधडीतून आणि खळाळातून जणू सांगायचा, शिवगावकर कष्टकऱ्यांनो भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे चैत्रात कधीकधी पाण्याचा आलेला तुटवडा संपायचा. दसऱ्यात पांढरीच्या शंभू महादेवाला उसाच्या कांड्याचा निवेद चढवला की शिवगावकर गुऱ्हाळावर कायली चढवायला सुरुवात करायचे. प्रत्येक मळेकऱ्याची गुऱ्हाळघरं 2 ते 3 महिने चालायची. त्यामुळं गावातल्या गोरगरिबासनी रोजगार मिळायचा आणि कुणी उपाशी राहायचा प्रश्नच येत नसायचा.
चुलवानावर कायली चढल्या आणि रसाला आदान आलं की सारं शिवार शिजल्या गुळाच्या वासानं दरवळायचं. गावात नवख्या आलेल्या एखाद्या माणसाला तो शिजल्या गुळाचा दरवळ साठवून ठेवावा का काय असं वाटायचं. त्या काळी ऊस, रस, रसाची काकवी, चिक्की गुळ याची 3-4 महिने गावातल्या पोराठोरांबरोबर पै पाहुण्यांची चंगळ असायची. साऱ्या गावात रोजच्याला 5-50 शिजल्या रसाच्या कायली रित्या व्हायच्या. मंदानच्या मंदानं भरायची अन रीती व्हायची. शेवटी अस्सल बाजरी रंगाच्या गुळाच्या ढेपा सांगली जयसिंगपूरच्या पेठला जायच्या. म्हणून का कुणास ठाऊक शिवगाव एक सदन गाव म्हणून जिल्ह्याला ख्याती होती. हिरीवरती आता मोठा जाऊन इंजिन आली होती आणि काही ठिकाणी इंजिन जाऊन लाईटीवरल्या मोटारी आल्या होत्या. दुप्पट तिप्पट पिकू लागलं होतं. ऊसाचं पीक तर असं पिकायचं, ऊस तोडणी आली की मुळीला मुळी लावून ठेवायची सोय नसायची, तर पाचुंद्याला पाचुंदा लावून रानावनात ऊस पसरलेला असायचा. आंबा तर असा पिकायचा उगवायचा पंचक्रोशीत. आखितीपासनं कारंडा बेंदूर येईस्तवर गावातल्या 8-10 वर्षाच्या पोरांच्या लांब हातुप्याच्या बाह्या 2 महिने किटलेल्या असायच्या. स्वस्ताहीत रुपये 2 रुपये डझनानं आंबा मिळायचा. गोरगरीब पै पाहुणं आणि आल्या गेल्यांची सरबराई व्हायची. मळ्याच्या जमिनी सोडल्या तर मात्र डोंगरातनं येणाऱ्या गावाच्या 3-4 बाजूनं जाणाऱ्या वगळीकाठच्या दुई अंगाच्या जमिनी थोड्या थोड्या बागायत जिरायत अशा होत्या. कोडीचा मळा, शिवचा मळा, करल मळा, धनगर मळा, गावंदर मळा, चांबारकोडी, गारमाळ असं वगळीच्या दोन्ही अंगानं जमिनी फुललेल्या होत्या. दोन वगळीच्या मधलं भलं मोठं पठार माळ. त्यामुळं गावाला निम्म्या बागायत आणि निम्म्या जिरायती बरोबरीच पडीक जमीन. पण गावातल्या काही थोड्या शेतमजुरांनी सोडलं तर मात्र साऱ्या कुटुंबांनी थोड्या का होईना बागायत जमिनी वाट्यास येत होत्या आणि गाव सारा सुख समाधानानं जगत होता. पण हे सारं समाधानाचं जगणं पावसाच्या पाण्यावरच अवलंबून होतं. गावात सुखसमृद्धी होती आणि एकमेकाचा आदर ठेवून गावगाडा चालू होता. गावात शंभू महादेवाचं भलं मोठं मंदिर गावाच्या मध्यभागी असल्यानं गावाच्या सौंदर्यात भर घालीत होतं. आणि हे मंदिर पूर्वीच्या काळी वाडवडिलांनी श्रमदानातून आणि लोकवर्गणीतून बांधलेलं. त्या काळी सिमेंट नव्हतं. चुन्याच्या घाणीतून सिमेंट तयार करून डोंगरातून बैलगाडीनं खडक आणून घडीव तोडीच्या दगडाचं भलं मोठं शिवालय बांधलं होतं.
चुन्याच्या घाणी आजही गावकुसाबाहेर बघायला मिळत होत्या. चुन्याच्या घाणीचा रोळ आजच्या 5-25 लोकांनी जागचा हलायचा नाही. अशा रोळानं कसा आणि कवा चुना केला असेल याचं नवल आजच्या पिढीला वाटल्याशिवाय राहत नाही. मंदिराच्या सभामंडपात विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या टायमाला केली होती. गावातली काही टाळकरी माळकरी रानातून थकून भागून आल्यावर जेवणखान उरकून टाळ मृदुंगात दंग होऊन जायची. टाळाची मंद किनकिन आणि मृदुंगाचा दुमदुम दुमचा आवाज रात्री मध्यान्ह पतूर शिवगावकरांच्या कानात शिरायचा. त्या आवाजाचा आस्वाद घेत थकलेलं शिवगाव रात्रीच्या अंधारात रोज गडप व्हायचं. शिवमंदिराच्या भिंतीला लागून भरीव दगडांचा चौथरा बांधलेला. चौथऱ्यासमोरच झेंड्याच्या कट्ट्याभोवती एकरभर होईल असं भव्य पटांगण. पटांगणाच्या भोवती चावडी, ग्रामपंचायत, तालीम आणि डाव्या अंगाला मथुर एक एक कवळ्यात न मावणाऱ्या काळ्या गुंड पत्थरांचा भला मोठा कटडा. असं म्हणतात की इंग्रज राजवटीत शिवगावात फाळा चुकविणाऱ्याला दिवसभर त्यातला पत्थर डोक्यावर घेऊन उभारायची शिक्षा दिली जायची, अशी आख्यायिका. अशा या झेंडा चौकात बेंदूर, शिवरात्री, दसऱ्याची पालखी इत्यादी सणाला तसंच गावदेवीच्या जत्रेला माणसांच्या गर्दीचा पूर यायचा. चौथऱ्याच्या उजव्या अंगानं पंचक्रोशीतील उत्तर पूर्व कोपऱ्यातील 4-5 गावून येणारा आणि जिल्ह्याच्या मुख्य रस्त्याला मिळणारा रस्ता याच चौकातून होता. त्यामुळं चौकात मोठी वर्दळ असायची. संध्याकाळच्या टायमाला दिवसभर थकून भागून आलेली कष्टकरी मंडळी शिनवटा घालवायला विरंगुळा म्हणून झेंडा चौकात टोळक्यानं बसायची. गप्पा गोष्टी चालायच्या, पण त्यात चावटपणा नसायचा. गावावर वचक ठेवणारी 10-12 वयस्कर, प्रतिष्ठित, निष्ठावंत आणि विश्वासू लोकांची देण गावाला लाभली होती. यामध्ये खास करून बाळासाहेब नलवडे तात्या, दत्तू शिंदे, भीमराव अप्पा, बाजीराव खोत यासारखी 10-12 जण गावावर लक्ष ठेवून असायची. गावात खुस्स झालं तरी अडचणीला धावून जायची. गावात अडलं नडलं बघायची. त्यात बाळा तात्या म्हणजे बडी आसामी. तारुण्याच्या पदार्पणातच इंग्रज राजवटीत 1942च्या चळवळीमध्ये सक्रिय झाले होते. त्या टायमाला त्यांनी एक वर्ष तुरुंगवासही भोगला होता. पण थोड्या काळातच 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला आणि शिवगावच्या झेंडा चौकात म्हणजे इंग्रज राजवटीतल्या कंदील कट्टा चौकात भला मोठा तिरंगा फडकवण्यात आला. आणि तेव्हापासनं कंदील कट्टा चौकाऐवजी झेंडा चौक हे नाव रूढ झालं. प्रत्येक राष्ट्रीय सणाला बाळातात्याच्या हस्ते झेंडावंदन हमखास ठरलेलं.
अशा या बाळातात्यांची निस्पृह धाडसी व्यक्तिमत्व म्हणून ख्याती होती. साठीत सुद्धा तुकतुकीत आणि प्रसन्न चेहरा, त्यावर कुठली म्हणून सुरकुती नाही की आटी नाही. धिप्पाडच्या धिप्पाड गडी, रुंदाड छाती, झुपकेदार पिळलेल्या पांढऱ्या शुभ्र मिशा आणि त्याला साजेसा पांढरा शुभ्र फेटा, हरकच्या कापडाचा चांदीचा 3 बटनांचा डगला आणि खाली शुभ्र काटेवाडी धोतार. अशा ह्या रुबाबदार तात्यांची वाढ वडिलांपासून घरची श्रीमंती, त्या श्रीमंतीला प्रामाणिकपणाची झालर आणि त्या झालरीला कर्तबगारीचा वारसा लाभलेला. दोन तगडी आणि रुबाबदार बोरं. थोरलं रणजित भाऊ, 2 नंबरचं सयाजीराव जिल्ह्याला ॲग्री कॉलेजमध्ये शिक्षण घेत होतं. त्यांना काय नोकरी बिकरी करायची गरज नव्हती, पण गोरगरीब समाजासाठी काहीतरी करायची जिद्द त्यांच्या अंगी होती. समाजासाठी काही करायचं तर शिक्षण महत्त्वाचं होतं. समाजातल्या अनिष्ट प्रथा, अनिष्ट चालीरीतीने पोखरल्या समाजासाठीची तळमळ आणि त्यासाठीच जीवन झोकून द्यायची इच्छाशक्ती सयाजीराव बाळगून होतं. त्याचबरोबर समाजातला काबाड कष्ट करून जगणारा शेतकरी, कमी कष्टात अधिक उत्पन्न कसं काढलं जाईल याबाबत रात्रंदिवस विचार आणि काळजी करत ते असायचे. त्यातनंच सयाजीनं शेतकी कॉलेजात शिक्षण घ्यायचं ठरवलं होतं. बाळातात्या यांची गावचं कारभारी या नात्यानं ग्रामपंचायतीचा कारभार बघणारी मंडळी, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, त्याबरोबर सरपंच व त्यांचं सदस्य या साऱ्यावर करडी नजर असायची. तात्यांच्या वारगीची सोबतची मंडळी त्यांच्या मदतीनं गावच्या कानाकोपऱ्यातनं तसंच गावच्या शिवपासनं एशीपतूरच्या मळकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा विचारपूस करून दखल घ्यायचे. चुकून माकून एखाद्या वेळी नवरा बायकोची किंवा शेताच्या शिववरनं भावांच्या किरकोळ तक्रारी तात्यांच्या कानावर यायच्या. पण बाळा तात्याचं नाव घेतलं की आभाळात तुटलेली चांदणी मध्येच गुप्त व्हावी तसं हे भांडण गप्प दिशी मिटायचं. पण म्हण आहे की गाव तिथं पानवठा. अशा सुखासमाधानानं जगणाऱ्या शिवगावात रावसाहेब चव्हाण, भगू सुर्वे, राजा सुर्वे, गणा नरगुंदे, रामा दिंडे यासारखी काही खट्ट्या आणि नाठाळ मंडळी गावच्या रामरगाड्याला खो घालायची. गावात कलागती लावायची. भाऊ भावकी तेढ निर्माण करायचा त्याने जणू अफजल खानासारखा इडा उचलला होता. गावात कधी सोसायटी ग्रामपंचायतीची निवडणूक लागली तर हमखास निवडणूक लढवायची. पण त्यांचं पॅनल तर सोडाच, पण एखादा मेंबर सुधीक कधी निवडून यायचा नाही. पण यांच्या उलट म्हणजे भावशांनासारखी सज्जन आणि सात्विक विचारांची आणि त्याचबरोबर अध्यात्म जाणकार काही मंडळी होती. गणूनानासारखी कष्टाळू आणि कसलेल्या बलदंड शरीराची आणि शुद्ध चारित्र्याची माणसंही गावात काही कमी नव्हती.
सारं गाव आनंदात सुख समृद्धीत नांदत होतं. पण अचानक निसर्गाची अवकृपा झाली. निसर्गाचा मोठा प्रकोप झाला. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. यावर्षी वळीव गरजलाच नाही. त्यामुळं धडाधडा वाजणारा गावच्या वड्याचा आवाज कानावर आलाच नाही. शेतातल्या आणि मळ्यातील सडं ढेकळं जागच्या जागी आवासून उभी राहिली होती. धरणे पाण्यासाठी आणि पावसासाठी आसुसलेली होती. गर्द झाडीच्या आणि बांधावर दिमाखात डोलणाऱ्या आंबा सीताफळीच्या झाडांच्या पळकाट्या झाल्या होत्या. चाकपटीवरून दिसणाऱ्या हिरीतलं पाणी आत डोकावलं तरी दिसना झालं. डवरलेलं मळं आता वैरान माळासारखं दिसू लागलं होतं. वड्याकाठच्या इळूच्या बेटातनं आता भसाभसा वारं शिरू लागलं होतं. एरवी वाऱ्याला न जुमानणारी इळूची बेटही आता फाटल्या गत झाली होती. रानपाखरांचा आवाज, किलबिलाट आणि मळ्यात ऐटीत डोलारत केकाटणाऱ्या मोरांचा आवाज बंद झाला होता. काही मोर तर पाण्या वाचून मरून पडलं होतं. रात्रीचं रातकिडं झाडावरनं गळून त्यांचा झाडाखाली खच पडत होता. सारं गाव सैरा वैरा झालं होतं. काय झालं कुणालाच कळेनासं झालं होतं. झालं वळीव सोडाच, पण मिरग पण कोरडा गेला. अड्डराची वाट बघत सारा मुलूक उतावीळ झाला. आणि व्हायचं तेच झालं. अडदरा कोरड्याच गेल्या तर निळ्या शार आभाळात ढगांचं ठिपूच नाही. आडदरा वाया गेल्या मग शेतकऱ्याकडे राहिलंच काय? पेरण्याचा हंगाम वाया गेला. मग आडदरा मागून येणारी तरणा म्हाताऱ्याची सारी नक्षत्र कोरडी गेली. हंगामी पावसानंतर महादेवाच्या दिशेच्या खालच्या अंगानं सळसळ आणि धाडधाड करून चवताळून येणाऱ्या इजच्या लखलखाटात दिमाकात कोसळणारी पण हक्काची उतरा हादग्याची नक्षत्र ती बी कोरडी गेली. अहो, ही दोन नक्षत्र जरी पडली असती तरी बी प्यायपुरतं पाणी आणि शाळू हरभर मनगंड पिकलं असतं. पण काय नेमलं होतं ह्या मेघराजानं कुणास ठाऊक. पण उशिरा ध्यानात आलं. 1972 सालातला भीषण दुष्काळ होता त्यो. जिल्ह्यावरून दुष्काळ जाहीर झाल्याच्या बातम्या येऊ लागल्या. जनावरांना चारा पुरेनासा झाला. मागच्या वर्षीचा कडबा गंजीच्या गंजी रिकाम्या होऊ लागल्या. किरकोळ शेतकऱ्यांनी तर दावणीच्या जनावरांनी बाजार दाखवला. हिरेंनी तळ गाठला होता. वड्याला पाणी नाही, पाऊस नाही. पाऊस पाणी नाही म्हटल्यावर सारं मळ भकास दिसू लागलं.
चांदणी उगवायला जागं होणारं शिवगाव उद्याचं कसं याचा विचार करून वाकळेची दुमड तोंडावर घेऊन उजाडोस्तर झोपी जाऊ लागलं. बाळा तात्या आणि त्याच्या वारगीची मंडळी हवालदिल झाली. जिल्ह्याला संपर्क केला तेव्हा 8 दिवसात बातमी आली. दुष्काळ जाहीर झाला असून सध्या तरी शिवच्या रस्त्याला रोजगार हमी योजनेखाली मंजुरी मिळाली आहे आणि त्यासाठी गावातल्या गरजू लोकांनी ज्यांना कोणाला रोजगार हवा असेल त्यांनी चावडीवर येऊन नावं नोंदवावीत अशी गावात दौंडी झाली. झालं, सारं गाव चावडीमुळं गोळा झालं. तलाठी आणि मस्टर कारकुनांनी नोंदी घेण्यास सुरुवात केली. बघता बघता एका दिवसात 100-500 लोकांनी नावं नोंदवली. काही धनिकदार बी होतं, ज्या दुष्काळाच्या झळाने फरपाळलेलं होतं ते बी नावं नोंदवत होतं. काय करणार, रानं मळं वसाड पडलेली, दावणी जनावर नाही, मग जगायचं कसं? त्यामुळं नोंदी वाढू लागल्या. काही धनिकदार मातूर नावं नोंदवायला लपून छपून येत होतं. जशी परजातीच्या लग्नाला भावकी लपत छपत म्हणजे आणि कोण कोण आलंय बघून मग मोहरं जावं, तशी गत काही धनिकदारांची झाली होती. पहिलं तालेवारपणा दिमाग दाखवणारी मंडळी सुद्धा आता रोजगार हमीच्या कामावर रुजू व्हायला येत होती. एका प्रवचनकाराच्या कथेतल्या राजाप्रमाणे आज त्यांचा दिमाग हरपला होता. एका राजानं राजवाड्यात एकदा राजाश्रयाला आलेल्या साधूला काही प्रश्न विचारला. तुम्ही देव म्हणता तो देव कुठं आहे? हे राजन, दुधामध्ये तूप असतं ते दिसतं का? तसा माझा देव अज्ञात आहे. तुझा देव अज्ञात आहे, मग जगासाठी तुमचा देव काय करतो? राजानं प्रश्न केला. महाराज, तुम्ही थोडा वेळ आसनावरून खाली या आणि मी थोडा वेळ तुमच्या सिंहासनावर बसतो. कुतूहल वाटून राजा उठून बाजूला झाला. त्या जागी सिंहासनावर थोडा वेळ साधू बसला. राजाच म्हणाला, हे राजन, माझा देव हे करतो, एकाला खाली खेचतो आणि तिथं दुसऱ्याला सिंहासनावर बसवतो. या कथेची आठवण शिवगावातल्या काही धनिक पण आज कंगाल होऊन रोजगार मागणाऱ्यांना झाल्याशिवाय राहत नव्हती. आता 100-500च्या नोंदी हजारा पत्तूर गेल्या. आता काम अवघं 15 दिवसाचं, पुन्हा काय? असा प्रश्न ग्रामपंचायतीच्या कारभाऱ्यांना आणि ग्रामसेवक तलाट्यांना पडला होता. यावर बाळातात्या बोललं, साहेब, काम तर सुरू होऊ दे, बघू 4 दिवसानं वर जिल्ह्याला कळवून टाकू, म्हणजे पुढच्या कामाची तजवीज होईल की.
4-5 दिवसात रोजगार हमीचं काम सुरू झालं. काम कसलं तर मैलावरनं बैलगाडीनं मुरूम आणून रस्त्यावर टाकायचा, त्यो मजुरांच्याकडनं पसरून घ्यायचा. म्हणजे जित्राब पण जगली आणि माणसे बी जगली. अहो, गुरं ढोरं आणि माणसं जगवायचं धोरण होतं ते सरकारचं. काम सुरू होऊन 7 दिवस झालं. पगाराचा दिवस उजाडला. मास्टर कारकून तलाठी पगार भागवीत होते. गडबड होणे म्हणून बाळा तात्या पंचायतीची कारभारी मंडळी ही साथीला होतीच. दुसऱ्या बाजूला सुकडी वाटायची लाईन लागलेली. ह्या बारीतनं पगार घ्यायचा आणि पलीकडच्या लाईनीत सुकडीसाठी उभं राहायचं. सुकडी म्हणजे दुष्काळात अन्ना वाचून तडपडणाऱ्या गोरगरिबांचा सुकामेवा होता त्यो. सुकामेवा भुकेल्यांची भूक भागवायचं काम करीत होता. पाकिटच्या पाकिट वाटली जात होती आणि त्याची जबाबदारी गावातलाच रेशन दुकानदार शाखा पाटील यांच्यावर सोपवली होती. सुकडी बी मोफत आणि भरपेट मिळायची. त्यामुळं 2-2 दिवस जिची चूल पेटत नव्हती, रेशनचं धान्य पुरतं येत नव्हतं, अशा खटल्याच्या घरातनी फार मोठा आधार दिला होता. अशा त्या सुकडीची किंमत आणि चव दुष्काळात होरपळलेल्या समाजालाच ठाऊक. त्या टायमाला रेशनवर सुधीक मिलो ज्वारी मिळायची, ती बी काळी कडवट आणि बेचव. मिलो ज्वारीची भाकरी खाताना प्रत्येक घासाला पाणी पिलं तरी कडूच लागायची. त्यामुळं लोक सुकडी खाऊन पाणी पिऊन झोपायची. रोजगार हमीच्या कामावर आदनमधनं मामलेदार पंचायतीचं साहेब चक्रा मारीत होतं. कामसार व्यवस्थित चालू हाय न्हाय याची खात्री करीत होता. मध्येच गावकऱ्यासाठी आणि कामावर आल्यासाठी पाण्याच्या टँकरची सोय असल्याची खात्री करीत होतं. या साऱ्यात चंगळ होती ती सरबतवाल्यांची. दिवसभर उन्हातानात खपून रोजगार मिळायचा, त्याच्या 10 पट हे सरबतवाले मिळवत होते. रण रण उन्हात अंगाची कायली झालेली, संग कुणी कुणी पोरं ठोरं आणलेली, पाणी पिऊन कंटाळली की सरबतावर पडायची. सरबत म्हणजे ते कसलं, भगुलभर पाण्यात साखर रंग टाकून द्यायची. लिंबू मात्र वासालाच असायचा. उन्हाळ्याच्या तडाख्यानं 5-10 किलो बर्फ आणलेला तो दुपारच्या आतच संपायचा. तसल्या बिन बर्फाच्या सरबताची ढवकळणी सारी उन्हाच्या तडाख्यात चवीनं घटाघटा पियाची. असं हुता हुता शिवाच्या रस्त्याचं काम पूर्ण झालं. अजून बोरमाळ रस्ता मंजुरीवर होता. तो पतूर गावाच्या साऱ्या हिऱ्या आटल्या होत्या. एक काय ती रावसाहेब चव्हाणाची गावंदर मळ्यातली घोलव्यातली हिर पाण्याचा पाजूर धरून होती. आत्तापतूर त्या हिरीतनंच रोजगार हमीच्या कामावर आणि गावासाठी म्हणून प्यायला पाणी पुरवठा होत होता.
आता मात्र रावसाहेब चव्हाण खळीला आला होता. तिच्या मळ्यातल्या पिकासनी पाणी कमी पडू लागलं होतं. त्यामुळं चिडलेला रावसाहेब चव्हाण घाणवडीवर भुजंगासारखा फणा काढून हातात कानाभर काठी घेऊन उभा राहू लागला. सुरुवातीला पाणी आणाय गेलेल्या बायापुरासनी घरी पाठवू लागला. ही बातमी गावभर पसरली. बाळातात्यांनी पंचायतीच्या कारभाऱ्यासह ग्रामपंचायतीमध्ये मिटिंग घेतली. त्या मिटिंगला रावसाहेबला बोलावणं धाडलं. रावसाहेब फार डांबरट माणूस. त्यानं पंचमंडळीचं बोलावणं धुडकावलंच. आता काय करायचं? सर्व गावकऱ्यांना विचार पडला. त्यात तात्यांनी एकच ठेका धरलेला, भांडण तंटा करायचा नाही. कायद्यानं आणि नियमानं काय मार्ग निघतोय काय याची चर्चा सुरू झाली. तेवढ्यात तलाठी उठून म्हणाला, टंचाई काळात पिण्याच्या पाण्याला जर कुणी आडवीत असेल तर सरकारकडनं कायदेशीर रीतीनं हिर, इलेक्ट्रिक कनेक्शनसह सारं काही ताब्यात घेऊन लोकांसनी प्यायचं पाणी मिळवून द्यायची तरतूद आहे. यावर पंचायतीत एकच गलका उडाला. मग त्या रावसाहेबाला असा हिसका दाखवू, असं पंचमंडळी बोलू लागली. ग्रामसेवकांनी लगोलग तलाठी आणि पंचमंडळीच्या सहीचा एक अर्ज तयार केला. लगोलग तात्यांनी दुपारच्या एसटीनं तलाठी ग्रामसेवकसह सरपंचासनी पण तालुक्याला मामलेदार साहेबांकडे धाडलं. हे तिघांचं शिष्टमंडळ तालुक्याला दाखल झालं. साहेबांच्या केबिन बाहेर पांढऱ्या शुभ्र बगळ्यासारख्या पोशाखात परसू नाईक हवालदार बसलेला. सरपंचांनी विचारलं, साहेब आहेत काय? आहेत, पर आत मीटिंग चालू आहे. यावर तलाठी पुढं झाला. एक 5 रुपयाची नोट गुंडाळी करून परसूच्या मुठीत सरकवली. तसा खिशात हात ढकलत नाईक म्हणाला, साहेब एक 5 मिनिटं थांबा, लगोलग आत सोडतो. काहीतरी फाईल आत द्यायच्या निमित्तानं नाईक आत गेला. लगोलग बाहेर येऊन लगोलग आत जाण्यास तलाट्याला खुणावलं. त्यासरशी तलाठी, ग्रामसेवक, शिवगावचं सरपंच आत शिरलं. या सरपंच, बसा. काय काम काढलंय? साहेबांनी विचारलं. यावर सरपंचांनी गावाचा पाडा वाचायला सुरुवात केली. साहेब, मोठा दुष्काळ पडलाय. शिवारात कुठं बी पाण्याचा ठेम नाही. शिवारातल्या साऱ्या हिरी आटल्यात. जित्राब आणि माणसं जगवायची कशी याचं कुठं गावाला पडलंय. सरपंचाचं म्हणणं शांतपणे ऐकून साहेब म्हणाले, होय सरपंच, सरकार पूर्ण प्रयत्नात आहे. अन्न पाण्या वाचून कुणी वंचित राहू नये यासाठी आम्हा अधिकाऱ्यांना वरून सक्त सूचना आलेल्या आहेत. दुष्काळाची आम्हास व सरकारास जाणीव आहे. तुमची अडचण सांगा.
साहेब, गावच्या साऱ्या हिरणी तळ गाठलाय, प्यायला कुठं बी पाणी नाही. फक्त गावंदरीची रावसाहेब चव्हाणाची ढोलव्यातली तेवढी हिर पाण्याचा पाजर धरून आहे. पर ह्यो रावसाहेब कुणाला बी घाणवडीवर येऊ देत नाही. तेवढीच तासभर मोटर चालू करतोय. थोडं थोडं रान पाणी पाजतोय, पण कुणी पाण्याला गेलं तर हाकलून लावतोय बघा साहेब. स्तंभित होऊन साहेबांनी उजव्या कोपऱ्यात बगलत बॅगा मारून अदबीनं उभ्या असलेल्या तलाठी आणि ग्रामसेवकांकडे एक कटाक्ष टाकला आणि करड्या आवाजात सुनावलं, हे बघा भाऊसाहेब, शासनाच्या टंचाई काळातील धोरणानुसार शासनाला टंचाई काळात पिण्याच्या पाण्याची विहीर त्यावरील इलेक्ट्रिक कनेक्शनसह अधिग्रहण करता येते व त्याचा ताबा घेऊन समाजाला पाणी पुरवठा करता येतो. तर ताबडतोब आजच्या आज रेकॉर्ड तयार करून उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत प्रस्ताव सादर झाला पाहिजे, याची खबरदारी घ्या. अशी भाऊसाहेबाला आणि ग्रामसेवकाला सुनावणी झाली. त्यावर सरपंच म्हणाले, पण साहेब, त्यात एक मोठी अडचण आहे. ह्यो रावसाहेब चव्हाण लई वांड आणि डांबरट माणूस आहे. शेजारच्या दानवीशी गावचं पाचदार रामोशी बाळगून आहे. त्या अंगाला त्याचा रानाचा डाग आहे, त्यामुळं रामोशाची लई घसट आहे तिची. गावात तिच्या नादाला कुणी बी लागत नाही. यावर समजूत काढत साहेब म्हणाले, जंगी उपाय आहे की आमच्याकडं. पोलीस पहाऱ्यात ताबा घेऊ विहिरीचा, काळजी करू नका. असं म्हटल्यावर सरपंचांनी उसासा टाकला. साहेबांची रजा घेऊन तिघही बाहेर पडले. लगोलग तलाठी ग्रामसेवकांनी मिळून हिरीचा अधिग्रहण प्रस्ताव तयार केला. दुसऱ्या दिवशी तालुक्यात साहेबांची भेट घेऊन रोजगार हमी दुष्काळ व टंचाई विभाग कक्षाच्या प्रमुख श्रीमती काटकरबाई यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. काटकरबाईंनीही प्रस्तावावर स्वतंत्र टिप्पणी न करता आदेशासह टिप्पणी तयार करून प्रस्ताव लगबगीनं साहेबांच्याकडे सादर केला. पण मामलेदाराने धूर्तपणानं आणि दूरदृष्टी ठेवून विचार केला. हा जानेवारी महिना आहे, पावसाळ्याला अजून 5 महिने अवकाश, वळीव पडलच याची शाश्वती नाही. आजपासून 5 महिने या रावसाहेबाशी झगडत राहणं आणि डूक धरून राहणं साहेबाला परवडणारं नव्हतं. त्यामुळं समोरचा प्रस्ताव थोडा बाजूला सरकावला आणि बेल वाजवली. त्यावर नाईक आत आला. जी सर. त्या शिवगावच्या तलाट्यांना ताबडतोब निरोप पाठवून बोलावून घ्यायला सांग.
नाईक काटकरबाईंच्याकडे जाऊन म्हणाला, बाई, शिवगावच्या तलाट्याला लगोलग बोलावलंय. बाईनं धास्तावून विचारलं, का का चूकबीक झाल्या का प्रस्तावात? यावर नायकानं हातवारेच कुणास ठाऊक असं म्हणून निघून गेला. त्यामुळं काटकरबाईंचं धाबं दणाणलं. तातडीचा प्रस्ताव, त्यात दुष्काळ आणि टंचाईचा काळ, आता तलाट्यांची काय धडगत नाही आणि त्याच्याबरोबर आपल्याला पण फटका ठरलेला असा बाईला भास होत राहिला. बाईनं खाड खाड 2 वळीचं पत्र टाईप केलं, त्यावर स्वतःची स्वाक्षरी केली आणि बबलू शिपायाच्या हातात ते पत्र दिलं. पत्र देताना बाईचा हात कापत होतं, चेहरा केविलवाना दिसत होता. हे पत्र घेऊन ताबडतोब शिवगावच्या तलाट्यास नेऊन दे. लगोलग तलाट्याला साहेबांनी बोलिवलंय असं हे पत्र आहे. कसं पोचवायचं ते बघ. बबलू फार तरबेज माणूस. बाईंच्या चेहऱ्यावरला केविलवानापणा त्यानं हेरला आणि बाईला म्हणाला, बाई, हे पत्र उद्या पोच केलं तर चालेल का? यावर काटकर बाईंच्या लक्षात आलं. त्याचं लक्षण बाईंनी ओळखलं आणि 20 रुपयांची नोट काढून बबलू शिपायाच्या हातात ठेवली. सांगितलं, पत्र आजच्या आज पोचलं पाहिजे. बबलू शिपाई आपल्या तरबेजपणामुळे 4 माणसं धरून होता. तालुक्याला 4-5 जणांकडे फटफटी होत्या. शेजारीच बांधकाम खात्याचं कार्यालय, त्यामुळे तिथंही 5-10 फटफटी होत्या. त्यातली एका इंजिनियर साहेबाची फटफटी घेतली आणि तो शिवगावच्या वाटेला लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं bolati_pustake हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि bolati_pustake या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.